माढा लोकसभा मतदारसंघात सध्या अफवांचा बाजार जोरात सुरू झाला असून यामुळे रोज नव्या चर्चांना पेव फुटू लागले आहे. काल दिवसभरात महादेव जानकर यांनी मोहिते पाटील आणि संजीव बाबा निंबाळकर यांची भेट घेतल्यानंतर सोशल मीडियात नवनवीन चर्चेला सुरुवात झाली. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला शरद पवार यांनी माढा लोकसभा देण्याची उघड ऑफर सुरुवातीपासून दिल्याने त्यांनी काल भाजप आणि अजित पवार गटातील नाराज निंबाळकर व मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. मात्र माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढवण्यास उत्सुक असल्याने गेल्या 5 दिवसांपासून मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य मतदारसंघातील वेगवेगळ्या तालुक्यात गावभेट दौरे करत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघावरून निर्माण झालेला हा तिढा सध्या महायुतीसाठी विशेषतः भाजपसाठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. लोकसभेला भाजपकडून उदयनराजे यांना उमेदवारी दिली जाणार व माढा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडणार या अफवेने सोशल मीडियात चर्चा रंगू लागली. त्यामुळे रणजित निंबाळकर यांची उमेदवारी जाऊन राष्ट्रवादीचे संजीव बाबा निंबाळकर यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली. मात्र काल रामराजे यांनी बोलावलेल्या मेळाव्यात आपली नाराजी अजित पवार यांना सांगून ते देखील तो निर्णय मान्य करू, मात्र तोपर्यंत कोणीही तुतारी मशाल हाती धरण्याची भूमिका घेऊ नका असा स्पष्ट शब्द घेतला आहे. माढा लोकसभेसाठी रामराजे यांची बंदी, संजीव बाबा निंबाळकर हे देखील उत्सुक आहेत. या मेळाव्यात त्यांनी पुढच्या भविष्याचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल असा संकेत देत खासदार रणजित निंबाळकर यांनी त्यांच्या भूमिकेत बदल केल्यास विचार करता येईल असेही सांगितल्याने दोन निंबाळकरांमध्ये येत्या 2 दिवसात महायुतीतील नेते अजितदादा व फडणवीस हे सलोखा घडवून आणू शकतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.